आता तुम्ही महाराष्ट्रामध्ये घर बसल्या कुठेही पंढरपूर येथील खूप प्रसिद्ध असलेल्या बाजार आमटीची चव घेऊ शकणार आहात. त्यासाठी आलेकर घेऊन आलेले आहेत इन्स्टंट बाजार आमटी मिक्स. अगदी सोपं आहे यापासून बाजार आमटी बनवणं. कढईमध्ये तेल घ्यायचे आणि त्यामध्ये हा जो मसाला मिक्स आहे तो घालून 2 ते 3 मिनिटे याला परतून घ्यायचे. यामध्ये दुसरं काहीच घालायचं नाही आपल्याला. 2-3 मिनिटं हा मसाला परतून झाला की यामध्ये फक्त गरम पाणी घालायचे आणि याला ढवळून घ्यायचे. यामध्ये पाणी किती घालायचं पॅकेटच्या मागच्या बाजूला दिलेलं आहे. एकदा ढवळून घ्यायचे. मोठ्या फ्लेमवरती याला एक उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि 10 मिनिटं याला शिजवून घ्यायचे. फक्त 10 मिनिटामध्ये अस्सल पंढरपूरमध्ये जशी आपल्याला करकंबमध्ये जशी बाजार आमटी मिळते अगदी त्याच अस्सल चवीची बाजार आमटी इथे तयार झालेली आहे. तर बघू शकता अगदी 10 मिनिटामध्ये घर बसल्या तुम्ही ही बाजार आमटी बनवू शकता. मसाला ऑर्डर करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते.